नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुमचं सर्वांचं मुंबईमध्ये स्वागत आहे. आणि आज भरपूर सारे गारा मालक, आपले प्रसिद्ध गारा मालक घाटावरनं येणार आहेत. सर्वांचा मनापासून स्वागत असेल आपल्या मुंबई नगरीमध्ये. आणि आज या मुंबईमध्ये असं चांगला असा भव्य दिव्य असा मैदान होतंय, खासदार केसरी. आपले सायरदादा पाटील, आपले खासदार बालेमामा पाटील यांचं नियोजन आयोजन असेल आहे. आणि त्या मैदानामध्ये आज कुठली कुठली बैलं आलेत ती तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. तर बघूया कुठली कुठली बैलं आलेत. समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके आदरणीय स्वर्गवासी पंढरीशेठ फडके यांचा बादल, पक्षा आणि तुफान हे दावण मैदानामध्ये दाखल झालेली आहे. कुठेतरी मला वाटतं आज आपले पंढरीशेठ फडके यांचं नाव आज या मैदानामध्ये दिसणार आहे आपल्याला मुंबईच्या. मला वाटतं मुंबईला पहिल्यांदाच पळणार आहे ती बैला. फेऱ्यांसाठी भरपूर वेळा पळालेली आणि आज नावासाठी नंबरासाठी पळणार आहेत. आपण विचारूया आजचं नियोजन काय असेल. तर अजून पक्ष पण आले, तो पण बघूया. इकडे या साईडला बघू शकता पक्ष पण आलेला आहे, पक्ष दाखल झालेला आहे. आणि तुफान त्या दिवशी एक नंबर केला, खूप चांगला असा मैदान गाजवला. आणि आज या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये पण ही तिन्ही बैल तुम्हाला पळताना दिसतील आप्पांची. तुषार दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं स्वागत आहे. आणि मला वाटतं मुंबईला प्रथमतः आज म्हणजे आपल्या आप्पांच्या नावासाठी बैला पळणार आहेत.
हो.
आणि कसं काय नियोजन काय असेल?
नियोजन काय, तिघासनी तीन पैर आहेत, वेगवेगळे पैर आहेत.
वेगवेगळ्या पायऱ्या आहेत.
आणि आता आप्पांच्या नावासाठी आता मुंबईला सुरुवात आपण केलेली आहे. गुरुनाथ दादा आणि मंगेश पण लवकरच आगमन होईल. आता आज मैदान आहे, सगळ्यांच्या फॅन फॉलोअरच्या इच्छेसाठी आपण आज बैल इकडं नियोजन केलेलं आहे मुंबईला पळवायचे.
आज बादल पण आणि त्याच्यानंतर तुफान आणि पक्ष हे तिन्ही बैला. आणि तुफानचा मला वाटतं त्या दिवशी एक नंबर झाला, कुठं काय सांगशील?
हो. हा, वांगीला आमच्या इथे मैदान झालं 48 वर्षाची परंपरा अंबिका देवी यात्रेनिमित्त तिथे मैदान झालं, तिथे एक नंबर केला तो पण.
आज जो मैदान झालेलं आहे या मैदानाविषयी काय बोलाल?
मैदान तर काय एकच नंबर त्यांनी बनवलंय, म्हणजे मैदानात काय कमतरता ठेवलेली नाही आणि मैदान चांगलं आहे ना, विथ आप्पांच्या नावासाठी आपण इथं नियोजन केलेलं आहे.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील माझ्या चॅनल करून. आपणच्या आज तिन्ही बैला गुलालात राहावं अशी शुभेच्छा.
धन्यवाद. आमच्याकडून मी तुमच्या चॅनेलला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. बघा मित्रांनो, आज आपणच्या नावासाठी आपली तिन्ही बैला पळणार आहेत, पक्षा, तुफान आणि सर्जा. तिन्ही बैला अशी, सॉरी मगाशी मी बादल म्हणलो, पण हा सर्जा आणि पक्षा आणि तुफान ही तिन्ही बैला आज आपणच्या नावासाठी इथं पळणार आहेत मुंबई खासदार केसरीमध्ये. मित्रांनो तुम्ही या साईडला बघू शकता, बैलाचं मला नाव माहिती नाही, 8600 असा नंबर टाकला त्याच्या पाठीवर आणि इथं कोणीच नाही. खूप छान असा एक बैल आले आहे आणि नंतर आपण भेटूया त्यांना, नंतर माहिती पडल्यात पण दाखवण्याचा प्रयत्न करतो की इथे एक खूप सारी बैला आलेली आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा, आम्ही शिलगर साले मुरबाड,
कुठून आपण? मुरबाड. आणि कुठला बैल आणले आज?
बैल देवा.
देवा, म्हणजे मुरबाडचा देवा आलेला आहे.
हो,
काय कितव्या गटात पळणार आहे?
आता आमच्या नजर काढला नाही, त्याच्यानंतर.
कारला नाही का?
हा,
आणि नियोजन चांगलं केलंय का पायरा बिरा?
हो, पायरा वगैरे.
आणि पहिल्यांदाच पळतोय का मुंबई खासदार केसरी?
नाही नाही, भरपूर पडला.
हा, इथं मुंबईला पहिल्यांदाच तीन फेऱ्यात.
मुंबईला पहिल्यांदा
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
खासदार केसरीमध्ये सर्वात आधी तुमचं स्वागत आहे. कुठला बैल आलाय?
तो याचा हेदुलीचा आहे, मुरबाड.
हे मुरबाडचा रुद्रा का?
हा रुद्रा.
नियोजन काय असेल, कारण पैरा तर आज सर्वांचं गुपितच आहेत, पण चांगल्यापैकी पैरा केलेला आहे का?
हा नाही, हा चांगल्यापैकी पायऱ्या केलेला आहे.
आणि इथं मुंबई केसरीला मागच्या वर्षी मैदान झालं आणि हा दुसरा पर्व आहे, तर पहिल्यांदाच पळतोय का मागच्या वर्षी पळालेला आहे?
नाही, पहिल्यांदाच आलो आहे.
पहिल्यांदाच आलेला आहे.
वरती जातो आम्ही, गटाला वरती जातो.
आणि मुंबईला आपल्या होतंय तर काय बोला आता इथं या मैदानाविषयी काय बोलाल?
हा बिनजोडला. इथे आमची अशी अपेक्षा आहे का गाडी गटाला बसली पाहिजे.
म्हणजे गटाला नक्कीच बसणार आणि पैरा पण चांगल्यापैकी केलाय ना?
हा चांगला केला पाहिजे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
गटपास आहे ना तो.
गटपास आहे ना?
हा दोन वेळा.
चालेल चालेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैला आलेली आहेत आपली?
वडगाव आशिवली, रासायनिक खालापूर, जिल्हा रायगड.
रायगड. आणि बैलांची नावं सांगा ना.
बैलाचे नाव सुलतान आणि तो राजा.
राजा. हीच गाडी पळणार आहे का?
हीच गाडी पळणार आहे.
याच्या आधी कुठे ही गाडी पळाली आहे का?
ही पळाले, साताऱ्याला पळाले,
आणि साताऱ्याला पळाली, तिथं काय गटबीट काय काढलेला आहे का?
2 नंबर आला होता.
2 नंबर आला होता. आज या मैदानामध्ये काय अपेक्षा असतील आपल्या?
या मैदानात अपेक्षा फायनल परत झाला पाहिजे, अशी अपेक्षा आहे, गुलालाच झाला पाहिजे.
गुलालात राहावा पाहिजे. चालेल, तुम्हाला शुभेच्छा. आणि सर्व मित्र पण सर्व सोबत पण आलेले आहेत. आपली जे टीम वर्क असतं ते दाखवून देतात.
हो आले ना.
नियोजन कसं, कितव्या गटात गाडी पळणार आहे?
28 गटात पळणार आहे, 8व्या फेऱ्यात फाटीत.
8व्या तासात. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आता नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. पांडू आवाटे,
कुठून?
सुधागड पाली.
सुधाकर पाली, म्हणजे आपल्या मुंबईकरच आहात.
हा, मुंबई.
कुठली बैलं आलेली आहेत?
हा, घरचा साज आहे.
नावं सांगा ना त्यांची.
सर्जा आणि तो सागर.
सर्जा आणि सागर हीच गाडी पळणार आहे का?
पळणार आहे.
चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, सोन्या आणि मोन्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. आता नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आपली?
बामण डोंगरी, मुंबईचीच.
बामण नगरी, मुंबईचीच. गाडी हीच पडणार आहेत का?
हा, हीच गाडी पळणार आहे.
म्हणजे पैरा करून सोबतच आलेले आहेत.
हा, घरचीच बैल आहेत दोन्ही.
घरचीच गाडी आहेत का दोन्ही?
हा,
आणि याच्या आधी कुठं पळालेली आहेत का गटाला?
नाही, दोन्ही बैल पब्लिकचे आहेत म्हणून आम्ही बिनजोडला पळवत नव्हतो, पण आज गटाचा मैदान आहे, बरं घरची गाडी ट्राय करू एकदा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि खूप छान पैरा पण दिसतो तुमचा. आणि याच्या बिंजोरला काही आहेत का अशा गाडी चांगल्या?
हा, बिनजोडला म्हणजे अपराजितच आहेत दोघं पण.
दोघं पण अपराजित आहेत.
हा,
चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, जावल्याचा साई पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, मुरबाडचा साई पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, काय नियोजन आज आपला?
नमस्कार. नियोजन आहे पनवेलच्या बैल आपल्याला पायऱ्यामध्ये ओळख कॅम्प आला ना तो.
हो, कॅम्पवाल्यांचा आहे गोविंदा.
हा, असं गोविंदा म्हणून.
चांगला पायरा आहे. म्हणजे म्हणजे पहिल्यांदाच पायरा चलून आलाय का बिंजोरला पलते ही गाडी?
चांगलं आहे. नाही नाही, पहिल्यांदा पायऱ्या करून आपण.
चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष आकाश दादा राऊत यांचा सुंदर आणि शुभम डोन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. तर मंडळी, छानसं मैदान होत आहे, नक्कीच लवकर या. अजून बरेचसे गाडा मालक यायचे आहेत. लवकर लवकर या आणि मैदानाची शोभा वाढवा.